मेळघाटात आदिवासी बांधवांना दर्शनासाठी वन विभागाच्या वतीनं अडवलं जात आहे. या गंभीर समस्या संदर्भात आज महसूल मंत्री, Amravati चे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जिल्हा नियोजन बैठकीत हा मुद्दा चांगलाच गाजला. खासदार बळवंत वानखडे व मेळघाटचे आमदार केवळराम काळे हे या मुद्द्यावरून चांगलेच आक्रमक झाले होते. या दरम्यान खासदार बळवंत वानखडे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्याला जिल्हा नियोजन बैठकीत चांगलंच धारेवर धरलं.
दर्शन घेण्यासाठी अधिकार नाही काय?
नाही सर, आपण द- देवदर्शनाला कधीच आडकाठी करत नाही आहे.
नाही, तुम्ही खोटे बोलता. तुम्ही तिथं दर्शन करू देत नाही त्यांना.
सर, अ, मी बोलू का सर?
बोला ना.
हा, बोला बोला.
याच्यामध्ये अ, सर, तारुबांदा सोडून बाकी चार ठिकाणं हे माझ्याकडचे, म्हणजे सिकना वन्यजीव विभागात येतात.
आमचे लोक पिढ्या पिढ्या तिथं येतात, दर्शनाला घेऊन जातात, दर्शन माझा नाही केलं पाहिजे.
सर, जी जुनी मंदिरं आहेत, जी जुनी आहेत, त्या ठिकाणी अ, काही अशी आडकाठी होत नाही.
मला एक सांग,
तरी पण मी खात्री करते सर, माझ्या खालच्या स्टाफकडून काही झालं असेल.
शेमा शेमा डोवले तुम्ही त्याचं स- साहित्य फेकलं, पूजेचं साहित्य फेकलं तुम्ही.
सर अ, सी सर, सीमाडोहमध्ये नवीन दिसलं आणि त्यावेळेला त्यांना आम्ही सूचना केली होती की हे काढून घ्या. त्यांनी दोन तीन दिवस स्वतःहून काहीच काढून घेतलं नाही, म्हणून फक्त आणून ठेवलं अ, ऑफिसच्या याच्यामध्ये. साहित्य असं विशेष नव्हतं सर.
आमचे लोक काही अतिक्रमण करून राहिले तिथं, काहीच करून नाही राहिले. फक्त मग आमच्या लोकांना दर्शन वेळा तिथं त्यांना मोकळी देणार त्यांनी.
अ, सर, माझ्या माहितीप्रमाणे ते सर पूर्ण सर नवीन होतं आणि नवीन अतिक्रमण होऊ नये हे सर आपल्याला बघावं लागेल.
तुम्ही त्या तुम्ही त्या आदिवासीले तुम्ही इथले नागरिक समजत ना. तुम्ही ते तुम्हाला असं वाटतं की हे काही कुठून तरी बाहेरून वरून टपकलेले आहेत आणि आपलं फार मोठं नुकसान करून राहिले.
नाही, ओके.
जल जंगीन जंगल जमीन त्याची आहे.
धार्मिक स्थळ जो आहे, धार्मिक स्थळावर जाण्या येणं करू द्या यांना.
सर, जात आहेत, पण हे जे आत्ता सरांनी स्पेसिफिक सांगितलं ते नवीन.
नवीन काही बांधकाम होणार नाही.
हां
नाही, हे आता आम्ही खपवून घेणार नाही. तिथलं त्यांना देवदर्शनापासून जर अडवलं तर हे आम्ही खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
सर, मी फक्त एवढी खात्री केली होती की ते नवीन आहे एवढंच.
पालकमंत्री महोदयासमोर सांगू राहिलो. नाही.
एकही नवीन स्ट्रक्चर करू नका, नवीन बांधकाम करता येणार नाही, पण दर्शन करायला थांबू नका.
Yes sir. Yes sir. नाही, ते आहे सर चालू.
ठीक.